स्वीटी, आता साबुदाणे भाजून घ्यायचे. बघा, भाजून. अरे आधी दोन बटाटे घेतलेत. साबुदाणे बनवते. आता आपण जिरं टाकूया ह्याच्यामध्ये, मिरची. उपवास आहे म्हणून उपवासाचं मीठ टाकते. थोडीशी चवीला साखर टाकूया. बॉईल केलेला बटाटा आहे. आता एक जीव करून घेऊया आपण त्याचा. आणि आता आपण याच्यात पाणी नाही टाकायचं, आपण दही टाकूया. पाहिजे तर थोडंसं पाणी टाकून घ्या त्याच्यामध्ये, दही कमी असेल तर. दह्यामुळे हाताला चिकटपणा येत नाही. साबुदाणे आहेत बघा, दही टाकल्यामुळे थोडा पण हाताला चिकट नाही लागत आहे. तेलाचा वापर जरा पण नाही केला याच्यामध्ये. 10 ते 15 मिनटं आपण असंच ठेवूया याला. आता 10 ते 15 मिनटांनी मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आता मुलाला शेंगदाण्याचं कूट पाहिजे म्हणून. इथं गोळे करून घेते त्याचे छोटे छोटे.
आई, छातीला सिलिकॉन.
हां हां, मी असे छोटे छोटे वडे बनवून घेतले जातात. हे बघा, आता मी ह्या तेलामध्ये टाकणार आहे. कसे होतात माहीत नाही, मी पण पहिल्यांदाच बनवलेत.
मी माझ्या इकडे
मी पण ही रेसिपी पहिल्यांदा बघितली आहे.
मार सिटी
बघूया होते का बरोबर.
पहिले
आवडली तर नक्की बनवा तुम्हीसुद्धा, एकदा बनवून बघा.
नाही, पहिले इकडे मारून इकडे मारतो इकडे. ते तो तिथे आहे तिकडे.
छोट्या छोट्या कचोरीसारखी झाली आहे. हे बघा, पीठ अजून थोडासा बारीक व्हायला पाहिजे. माझा पीठ थोडा जाडा झालेला, पीठ अजून थोडं बारीक करा बस. बघा बघा, झाले माझे वडे तयार. अरे बाबा, ये ना बघा.
कसे वाटले वडे? नानूसाठी बनवले मम्मानी आज वडे. हे बघा, मम्माची डिश पूर्ण झाली आहे. हे बघा, वडे आणि दही, दही वडे.